नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण attivarshti झाल्यामुळे nuksanbharpai जी जाहीर करणार आहे केली सरकारनं, त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. यामध्ये प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरपर्यंत लाभ मिळणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये मराठवाड्यात सर्वदूर अतिवृष्टी झाली. या अतिगृ अतिवृष्टीमुळे अनेकांचे अतोनात नुकसान झाले, हातचे पीक वाया गेले, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. अशा अवस्थेत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एन डी आर एफचे जे निकष होते की प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये हे दोन ह हेक्टरच्या मर्यादेपर्यंत पैसे मदत म्हणून दिले जायचे, त्याची मदत सरकारने वाढवून प्रति हेक्टर तीन हजार सहाशे रुपये केली आणि तीन ह तीन हेक्टरच्या तीन हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे आता दिले जाणार आहेत. त्यामुळं दि- एक प्रकारे आपस आपत्तीग्रस्तांना श- शेतक सरकारने दिलासाच दिलेला आहे. त्यामुळं आता प्रत्येक शेतकऱ्याला प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपयेप्रमाणे मदत मिळणार आहे.